नमस्कार मंडळी, आज आपण शेंगदाण्याचे ladoo करणार आहोत. मुलं शाळेत जातात, प्रोटीन हिमोग्लोबिन कमी होत आहे, तर त्यासाठी आपण अगदी सोपे आणि झटपट होणारे, म्हणजे तुम्हाला बराच वेळ लागला नाही पाहिजे अशा पद्धतीने आपण इथे ladoo करणार आहोत. तर अगदी सोपे आणि कडकही होणार नाही, तुम्हाला लाडूसुद्धा बांधता येईल. म्हणजे बऱ्याच वेळेस काय होतं, शेंगदाण्याचा ladoo आपल्याला ladoo करता येत नाही, तर अगदी सोपा आणि व्यवस्थित रेसिपी तुम्हाला इथे मी सांगितलेली आहे, तर ती कशी करायची आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी मी इथे काय केलं आहे, कढईमध्ये तूप घेतलेलं आहे. तर तूप आपल्याला एक चमचा घ्यायचं आहे. व्यवस्थित आपलं विरघळून घेतलं की आपण वाट्याच्या मापाने ladoo करणार आहोत, म्हणजे तुम्हाला गुळाचं प्रमाणसुद्धा व्यवस्थित लक्षात येईल. तर त्यासाठी मी इथे काय केलं, व्यवस्थित निवडून घ्यायचे. एखादा शेंगदाणा खराब जर असला तर ladoo खराब लागतो आपला, तर व्यवस्थित शेंगदाणे निवडून घ्यायचे. तर इथे दोन वाट्या आपण शेंगदाणे घेतलेले आहेत. दोन वाट्या शेंगदाणे घेतल्यानंतर काय करायचं आहे, तुपामध्ये भाजताना एकदम गॅस आपण ज्यावेळेस टाकतो थंड तुपामध्ये त्यावेळेस एकदम गॅस कमी ठेवायचा आहे, म्हणजे व्यवस्थित आतपर्यंत त्याचा खमंगपणा जो आहे तो मस्त भाजला जाईल. तर त्यासाठी काय करायचं, मंद आचेवर आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. आणि हो, तुम्हाला जर वाटलं तुपातले ladoo म्हणजे तूप घालायचंच नाही आहे, तर एका किलोचे केले तर दहा ते बारा दिवसात आपले ladoo संपतात, त्यामुळे तूप घातलं तरी चालेल, तुपाचा ladoo खराब होत नाही. पण तुम्हाला जर वाटलं तूप घालायचंच नाही आहे तर तुम्ही बिना तुपाचं सुद्धा मंद आचेवर शेंगदाण्याला भाजून घेऊ शकता. पण तुपाने काय होईल, मुलांच्या पोटात तूपसुद्धा जाईल आणि शेंगदाणे आणि गूळसुद्धा जाईल, म्हणून मी इथे तूप घातलेलं आहे. तर शेंगदाणे भाजताना अगदी तडतडले पाहिजे आणि तेव्हा आपल्याला काय करायचं, इथे गॅस बंद करायचा आहे आणि लगेचच आपल्याला त्यामध्ये दीड वाटी मी इथे गूळ घातलेला आहे. तुम्हाला जर अजून गोड हवे असतील तर दोन वाट्या शेंगदाण्याला मी दीड वाटी गूळ घातला आहे. तुम्हाला जर गोड हवे असतील तर थोडंसं अजून गुळाचं प्रमाण वाढवलं तरी चालेल. आणि हो, गरम गरम मिक्स करायचं नाही आहे जास्त वेळ, गरम गरम असतानाच आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. शेंगदाणे आणि गूळ जो आहे तो गरम असतानाच काढून घ्यायचा आहे. तुमचा जर वाटलं तुम्हाला थंड झाला आहे काढेपर्यंत तर परत आपल्याला गॅसवरती कढई ठेवून शेंगदाणे आणि गूळ गरम करता येईल आणि मिक्सरच्या भांड्यात टाकला तर तुमचे ladoo अगदी व्यवस्थित होतील. तर आपण इथे व्यवस्थित सारण काढून घेतोय, तुम्ही बघू शकता. तर आपलं काढून झालंय, जास्त बारीकही नाही करायचं आणि जास्त जाडही नाही करायचं आहे. तर गुळ आणि शेंगदाणे तुम्हाला दाखवते मी, मस्त ladoo बांधला जातोय. तुम्हाला जर वाटलं हे बारीक चुरा काढल्यानंतर सुद्धा की आपला ladoo जमत नाही आहे, त्या स्टेजवर काय करायचं, थोडंसं कढईवरती ठेवायचे आणि गरम करून घ्यायचे. ते गूळ जो आहे तो मेल्ट व्हायला लागतो आणि आपला ladoo व्यवस्थित बांधला जातो. तर इथे आपण शेंगदाण्याचा जो गूळ आणि शेंगदाणे कढईमध्ये मिक्स करून घेतले ते गरम गरम काढून घेतलेले आहेत. गरम गरममुळे काय होतं, ते गुळाचं जे प्रमाण आहे चिकटपणा थोडासा त्या लाडूला राहतो. तर व्यवस्थित आपल्याला गरम गरम असताना हाताला चटके लागत आहेत माझ्या, तरी आपल्याला काय करायचं आहे, मी तुम्हाला सांगितले परतसुद्धा सांगते, तुम्हाला जर वाटलं तुमचं सारण थंड झालं आहे तर काय करायचं, कढईमध्ये पूर्ण सारण घालायचं, त्याच कढईमध्ये आपण गुळ आणि शेंगदाणे मिक्स केले तर त्या कढईमध्ये घालून थोडंसं गरम करायचं आणि गरम गरम याचेच ladoo बांधून घ्यायचे, म्हणजे तुमचे शेंगदाण्याचे ladoo तुटणार नाही, भुसभुस होणार नाही, अगदी मस्त येतील. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त आपला ladoo झालेला आहे. अशा प्रकारे आपण इथे ladoo बांधून घेणार आहोत. तर अगदी करायला सोपे आहे.
जास्त तुपही घालायची गरज पडत नाही आणि वरून कच्चं तुपही घालायची गरज पडत नाही. मस्त होतील तुमचे ladoo आणि तुपाचा फ्लेवर भाजल्यामुळे एवढा लागतही नाही आहे. तर मस्त होतील तुमचे ladoo आणि अगदी करायला सोपे आहेत, अशा पद्धतीने आपण केलेले आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त आपले ladoo झालेले आहेत. दोन वाट्यांमध्ये आणि दीड वाटी गुळामध्ये मस्त ladoo झालेत. तर मुलंसुद्धा आवडीने खातील तुमचे ladoo, सर्वांनाच आवडतील अशा पद्धतीचे ladoo आहेत. तर भरपूर असे ladoo झालेले आहेत. तुम्हाला एका किलोचं जर करायचं असलं तरी भांड्याचं प्रमाण घ्यायचं आहे. तर दोन वाट्या न करता तुम्हाला जर वाटलं दोन वाट्या करून आपण प्रमाण कसं घ्यायचं आहे, तर काय करायचं आहे, एक पातेलं जर शेंगदाणे घेतले तर पाऊण पातेलं गूळ घ्यायचं आहे. म्हणजे थोडासा अर्धा इंच का होईना पण गूळ कमी घ्यायचा आहे. गुळाचं प्रमाण जास्त झालं तर ladoo खूप गोड लागतील, मुलं खाणार नाहीत. तर व्यवस्थित इथे प्रमाण घ्यायचं आहे. तर ladoo तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवला आहे मी, अगदी मस्त झालेला आहे आणि अजिबात तुटत म्हणजे भुसभुस होत नाही आहे. मस्त ladoo झाला आहे. आपण इथे पाकसुद्धा केलेला नाही आहे. तर अगदी सोपा आणि झटपट होणारा ladoo आहे आणि चविष्टसुद्धा झालेला आहे. कारण आपण तुपामध्ये जे शेंगदाणे भाजून घेतले त्याने काय होतं, लाडूला खूप छान फ्लेवर येतो. एकदा तरी ट्राय करून बघा. अगदी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. तर तुम्हाला हे झटपट होणारे ladoo कसे वाटले हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन नवीन आणि अगदी सोप्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.